प्रेम प्रकरणातून मुलाच्या वडिलांचा मारहाणीत मृत्यू, बारा जणांवर पोलिसात गुन्हा दाखल. शिराळा मांगले येथील घटना. मांगले येथील प्रेमीयुगुल पळून गेल्याने मुलीच्या नातेवाईकांनी मुलाच्या वडिलांना विजेच्या खांबाला बांधून केलेल्या जबर मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला, तर आई गंभीर जखमी आहे. बुधवारी पहाटे येथील धनटेक परिसरात हा प्रकार घडला. दादासाहेब रामचंद्र चौगुले वय पंचावन्न राहणार मांगले असे मृताचे नाव आहे. शिराळा पोलिसांनी बारा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. पैकी सुरेश महादेव पाटील, संजय महादेव पाटील, रवींद्र मधुकर पाटील, संदीप पाडळकर मांगले यांना अटक केली. अटक केलेल्या चार संशयितांसह कविता संजय पाटील, पद्मा सुरेश पाटील, शुभांगी प्रवीण पाटील, प्रवीण राजाराम पाटील, सनीराज संजय पाटील, संग्रामसिंग भालचंद्र पाटील, सचिन बाबूराव पाटील, अजय अरविंद पाटील मांगले यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. दादासाहेब चौगुले यांच्या मृत्यू प्रकरणी पत्नी राजश्री यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम तपास करीत आहेत. संशयितांपैकी उर्वरित आठ जणांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा तरुणांनी घेतल्यामुळे शिराळा पोलीस ठाण्याजवळ काही वेळ तणावाचे वातावरण होते.
मध्ये मांगले गावातील मयत दादासू चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासू चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे त्यांच्या आरोप यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मयताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगलेतील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही सात आरोपींना अटक केली असून पुढील तपास करीत आहोत. या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पळून गेले होते त्यांनी मुलींनी येऊन स्टेटमेंट दिलेलं दोघांनी, मुलींनी व मुलाने, की आम्ही आळंदी येथे काल लग्न केलेलं आहे, स्वखुशीने स्वमर्जीने लग्न केलेले आहे. आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते पाच साडेपाचच्या आसपास आलेले होते.